वडवणी नगरपंचायतमध्ये मासिक बैठकीदरम्यान शासकीय अधिकारी आणि राजकीय यांच्यामध्ये गोंधळ उडाला. यावेळी काही वेळ तणावाची परिस्थिती निर्माण झाली होती. यावेळी घटनास्थळी पोलीस देखील दाखल झाले होते. सदर घटना आज मंगळवार दिनांक 13 ऑगस्ट रोजी दुपारी 12 वाजता घडली आहे. बीड जिल्ह्यातील वडवणी नगरपंचायतची मासिक बैठक होती. या बैठकीमध्ये DPDCच्या फंडासंदर्भात विविध विषयावर चर्चा होणार होती. मात्र याच दरम्यान शासकीय अधिकारी ही चर्चा पूर्ण न होताच शासकीय अधिकारी नलावडे साहेब तसेच राजकीय पदाधिकारी, नगरसेवक या सर्वांच्या उपस्थितीमध्ये सर्व गोंधळ उडाला. याच दरम्यान तात्काळ सभा तहकूब केली व कोणतेही कामकाज झाले नसल्याची खंत देखील नगरसेवकांनी व्यक्त केली. या दरम्यान काही वेळ तणावाची परिस्थिती निर्माण झाली होती व कोणत्याही विषयावर चर्चा न होताच सभा तहकूब केली व यावेळी घटनास्थळी पोलीस देखील दाखल झाले होते.
जी मंथली मीटिंग असते ती आज मीटिंग झालेली आहे आणि जे काही सभेचे कामकाजाचे विषयीचे जे विषय होते ते सभा वादळी झाल्यामुळं ती सभा तहकूब करण्यात आलेली आहे. सभा तहकूब करण्यात आली. चर्चेच्या अगोदरच सभागृहामध्ये असे विषय होत असतात.
जी सर्वसाधारण सभा होती मासिक, जी महिन्याला असते ते, तर त्याच्यात मीटिंग लवकर उरकून जाण्याच्या हिशोबाने सीओ साहेब सगळं दप्तर घेऊन निघून गेले. बैठकीत आपलं मासिक काही फंडाला मंजुरी देणे आणि मासिक विषय आपले स्थानिकच्या खर्चाचे असतील काही असे विषय होते. पण मी थोडं 10-15 मिनटं आपला 11च्या वेळेच्या लेट झालो. प्रत्येक वेळेस 12-1 वाजता तर मीटिंग चालते, पण ह्या वेळेस 11, 11:15ला मीटिंग उरकून सीओ जाण्याच्या तयारीत होते म्हणून इथे गोंधळ झाला. बैठकीचे DPDCचा फंड होता, आणखी स्थानिक आपले खर्च असेल, नगरपंचायतचा कचऱ्याचा हे वगैरे असे दोन चार विषय होते. तर महत्त्वाचा विषय होता DPDCचा फंडाचा.